प्रसिद्ध अभिनेता आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर आता Bigg Boss Marathi या शोचे होस्टच्या भूमिकेत दिसणार नाहीत म्हणून चाहते फार नाराज झाले आहेत. Bigg Boss मराठीच्या आधीच्या सीझनमधील अनेक कलाकारांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. Bigg Boss Marathi season थ्रीमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता जय दुधाणे हा देखील यावर व्यक्त झाला आहे. रेडिओ सिटी मराठीला मुलाखतीत जय दुधाणे म्हणतो, रितेश देशमुख हे सिनियर आहेत, त्यांना मराठी हिंदी चित्रपटात अनुभव आहे. पण महेश सरांचा जो आवाज आहे ना, जेव्हा ते चावडीवर आले की कोणाची हिंमत नाही व्हायची काही करायची. त्यांचा ओरडासुद्धा मला पडला आहे. पण महेश सर हे महेश सरच आहेत, त्यांचा हा वेगळाच ओरा आहे. रितेश देशमुख यांनी Bigg Boss मराठीची होस्ट करायची ही पहिलीच वेळ आहे, त्यामुळे ते होस्ट कसे करतील हे आपल्याला पाहायला मिळेलच. पण मला पर्सनली असं वाटतं महेश सरांनाच Bigg Boss मराठीमध्ये होस्ट म्हणून पाहायला आवडलं असतं, कारण महेश सर हेच रिअल बिग बॉस आहेत. जयसोबतच इतर बिग बॉस स्पर्धक यांना रितेश देशमुख यांना पाहण्याची उत्सुकता आहे, पण महेश सरांना खूप मिस करू असे म्हटलंय. तर तुम्हाला महेश सरांची होस्टिंग किती आवडायची हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.